कृपा करावी. तर चौका चौकामध्ये देवी बसून उपयोग नाही. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. तर तुमच्या मनामध्ये, तुमच्या ध्यानामध्ये भारत देशातील प्रत्येक स्त्री तुमच्या डोळ्याने आई आणि बहीण या दृष्टीने जर आली तर या जगातला सगळ्यात मोठा नवरात्र उत्सव. याच्यापेक्षा काही एवढं जास्त करायची गरज लागत नाही महाराज. तुम्हाला स्त्री जातीचं समर्पण सांगतो, ऐका. सहज बरं का माता माऊल्या, सहज सहज एका नवऱ्याने बायकोला सहज प्रश्न विचारला. काय विचारला? तू माझ्यासाठी काय केलं? उग गमतीने विचारला, तू माझ्यासाठी काय केलं? कुणी विचारलं? नवऱ्याने बायकोला सहज विचारलं. त्या स्त्रीने महाराज असं उत्तर दिलं की नवरा ढासा ढासा रडू लागला. बायको नवऱ्याला अरेतुरे या शब्दामध्ये बोलली. मी वाचलेलं आहे कुठंतरी, मला ते कवीचं नाव आठवत नाही, पण ऐका. बायको नवऱ्याला बोलत होती, अरे माझं समर्पण काय सांगू तुला, ऐका बरं का. ती बायको नवऱ्याला बोलत होती, देह माझा, देह माझा, पण हळद तुझ्या नावची, हात माझे पण मेहंदी तुझ्या नावची, ऐक ना, भांग माझा पण इथला शेंदूर तुझ्या नावचा, कपाळ माझं पण कपाळावरचं कुंकू तुझ्या नावचं, गळा माझा पण गळ्यातील मंगळसूत्र तुझ्या नावचं, हात माझे पण हातातील बांगड्या तुझ्या नावच्या, पाय माझे पण पायातील पैंजण तुझ्या नावचं. एवढंच काय, पायाची बोट माझी पण बोटातील जोडवे तुझ्या नावचे. हे जाऊ द्या, ती बायको बोलत होती, अरे एवढंच काय, देह माझा, पोट माझं, रक्त माझं, नऊ महिने नऊ दिवस ओझ मला आणि लेकर तुझ्या नावचे. एवढंच काय, सगळं घर सांभाळते मी आणि घर तुझ्या नावचं. एवढंच नाही, ऐका, ती स्त्री बोलत होते, वड सावित्री पौर्णिमेला वडाला फेरे मारते मी आणि वरदान तुला, वडीलधाऱ्या माणसाच्या पाया पडते मी आणि सौभाग्यवती म्हणून आशीर्वाद तुला. हे स्त्री जातीचं सगळ्यात मोठं समर्पण आहे. म्हणून ऐका, या विश्वातली सगळ्यात मोठी शक्ती ही स्त्री शक्ती आहे. म्हणून फक्त नवरात्रामध्येच नाही पुरुष मंडळी, आपण वर्षभर प्रत्येक स्त्रीला, गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील प्रत्येक स्त्री ही फक्त आणि फक्त वाघजाई माता देवी आहे, म्हणूनच त्या स्त्रीचा आदर केला पाहिजे. ह्याच्यापेक्षा नवरात्र उत्सव साजरा नाही. मी हे सांगत नाही आपण शरण गेलो याच्यामध्ये नवल नाही महाराज. जगद्गुरु तुकोबारायचे संत सुद्धा स्त्रीला शरण जातात. तुकोबाराय म्हणतात बरं झालं आम्ही तिला शरण गेलो. मला अभंगावर यायचंय. आपल्याला तुकोबारायांनी या अभंगाद्वारे भगवान परमात्माची ओळख करून दिली. माझा पहिला मुद्दा असा, आपण परमार्थ करतो हे ठीक आहे.
तो एक संसारी, धन्य तो एक संसारी, तो एक संसारी.